नाही म्हणून तर त्यांनी वेगळा मार्ग सध्या अवलंबला आहे. संविधानाचा एकीकडे अभिमान बाळगायचा आणि दुसरीकडे त्याच्या मूल्यांचं ला पायदळी तुडवायचं. मग अगदी न्यायालयाच्या माध्यमातून सुद्धा हे सध्या घडत आहे. हे कुठं तर रोखण्यासाठी आपल्याला थोड्या संख्येत जरी आम्ही असलो तरी आपल्याला ही चळवळ उभं करावं लागणार आहे आणि जनतेला यांचा हा ढोंगीपणा दाखवावा लागणार आहे आणि आपल्या संविधानाचं खऱ्या अर्थानं रक्षण करावं लागणार आहे, जे की प्रत्यक्षात लागू होईल आणि सर्वांना समान न्याय मिळेल ह्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे.
जनजागृती.
याबद्दल प्रबोधन खूप कमी आहे. तर काय नेमकं होणार थोडक्यात फक्त सांगा कार्यक्रम.
हा, याच्यावर आहे ना.
प्रतिमाताई, प्रतिमाताईकडे द्या.
नाही नाही, काय होणार आहे तर ते ते- ती भूमिका
नाही नाही ते ठीक आहे ना,
सर,
त्याच्यामध्ये
पण थोडक्यात आम्हाला
वीस सेकंदात बोलतील, दोन मिनिटं.
मांडणार आहेत अ, गंगाधर बनबरे.
नाही नाही एक एक मिनिटात थोडंसं सांगा.
सरळ सरळ आहे.
ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही.
शिवरायांसारखा माणूस पहिला राज्याभिषेक झालेला असताना दुसरा राज्याभिषेक करतो, याच्यामध्येच त्या राज्याभिषेकाचं महत्त्व दडलेलं आहे. पहिला राज्याभिषेक करताना ज्या ज्या गोष्टी झाल्या होत्या,
कोणत्या झाल्या होत्या?
हा अनेक गोष्टी झालेल्या आहेत, त्याच्या त्यातल्या अनेक भानगडी ह्या विद्वान असलेल्या अनेक भाषा जाणणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या लक्षात आलेल्या होत्या. आणि जे शिवरायांचे सवंगडी होते, हे राज्य स्थापन करण्यासाठी जे खऱ्या अर्थानं लढलेत, त्यांना तो दिवस आनंदाचा साजरा करण्यासारखा वाटला नाही. आपला आनंद साजरा करण्यासारखा परत तो दिवस साजरा करूया अशासाठी तो केलेला आहे.
राज्याभिषेक झाला.
खऱ्या अर्थानं तो दिवस महत्त्वाचा आहे, पण त्याचं महत्त्व उजागर करण्याचा आमचा हा आत्ता प्रयत्न आहे.
नाही नाही म्हणजे नाही नाही म्हणजे थोडक्यात.